आधी का आजी माझा होतोय म्हण.
काय चालू आहे पिलू?
आमच्या चाच्या मारायचे
टाचे मारायचं का हार करायचं?
हाल काढायचे ए, स- म- संपस.
काय आला हार करतो काय न तू? संपून गेलं?
हा
डस दुसरं बघू आणि कशाला वावायचेत काय ना तुला फुलं?
देवाने
कोणत्या देवाला न्यायचेत?
वर्ष त्या
कोणत्या? गणपती बाप्पाला?
आम्ही आजी आणि मी गणपतीला जाणार आज. दोघं पण. म्हणजे अशी नाही.
होय पिल्या.
ऐ मोठी द्यायची ना तुमची मला ऐ थांबा
दुसरंच निघत त्याचं. गणपतीला जायचंय आपल्याला दोघाला.
चांगले बाबा छानमध्ये हा फुलं.
मला याय मला नाही नाही
लांबट दोरा आहे हे लांबट होत असतो असा. धर सुईला. सुईला धर. पॅक. हं, धर आता.
मोठा द्या पाहिजे तुम्हाला
ते काय आजीने बघ किती लांब केलाय.
मला द्या आजी तू.